अमेरिकेमध्ये एखादी बिल्डिंग दीडशे वर्ष जुनी आहे. आपल्याला आपलं जे भारतीय माइंड आहे आपलं म्हणतं दीडशेच होय, पण आपल्याकडे पाच पाचशे, एक हजार, दोन हजार, तीन हजार आणि जे संस्कृतीचं सातत्य आहे, the consistency in the civilization आणि काळाचा आवाका. पण त्यांना वाटतं अमेरिका कालची पोर आहे तो. त्याला नाव कसं पडलं, पुणे कसं झालं, पुनकवडी, पुण्यपत्तन आणि मग बोलीमध्ये पुणे. केवढा प्रचंड ऐतिहासिक वारसा आहे राव तुम्ही पहा तुम्ही. त्यामुळे मी कसबा गणपतींसमोरचा लाल महाल म्हणजे जिथे शिवाजी महाराजांचं बालपण, हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतलेली, इकडं ही दिशा येईल रोहिडेश्वर, सिंहगड, हा अशी ही दिशा येईल. आणि पुणे नुसतं पाहिलं तरी मला, मी तुम्हाला सांगतो, मला नुसतं पुणे मध्यरात्र पहिले तर निदान शंभर तर वर्ष अशी आहेत की जिथे हिंदुस्थानचं राजकारण पुण्यातून चालत होतं. साधारणपणाने सतराशे सतरा ते अठराशे सतरा सगळा भारत देश सुद्धा जेव्हा गलितगात्र पडला होता तेव्हा पुण्यावर अत्याचार करतो म्हणून नेम धरून ओढावलाय रँडला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. तिकडे अमेरिकेमध्ये एखादी बिल्डिंग दीडशे वर्ष जुनी आहे, तिथे हो असं करतात. युरोपमध्ये पण सेम. आपल्याला आपलं जे भारतीय माइंड आहे आपलं म्हणतं दीडशेच होय, पण आपल्याकडे पाच पाचशे, एक हजार, दोन हजार, तीन हजार आणि जे संस्कृतीचं सातत्य आहे, the consistency in the civilization आणि काळाचा आवाका. पण त्यांना वाटतं अमेरिका कालची पोर आहे तो. विसरू नका तुम्ही की अमेरिका अमेरिका काय आजची पॉवर आहे, बरोबर आहे, पण अमेरिकाच मुळे अस्तित्वात आली सतराशे शहात्तर, फॉर्मली चार जुलै सतराशे शहात्तर. आणि ठीक आहे, त्याच्या सुमारे शंभर वर्ष आधीपासून अमेरिकेची जडणघडण चालू होती, ती माझ्या लिंकन चरित्रामध्ये मी सांगितली आहे ती. तर सगळं मिळून त्यांना कालची हो की अमुक अमुक आर्किटेक्चर कलोनियल आहे, अमेरिकेतलं कलोनियल आहे, आपलं नाही. अमेर म्हणजे किती सिक्स्टीन सेंचुरी. मग तुम्ही कुठल्याही आपल्या, म्हणजे मी तूर्त नुसता पुण्याबद्दल जरी बोललो ना पुणे शहराचा इतिहास निदान जाऊन भिडतो तिसरं किंवा चौथं शतक, म्हणजे आता झाली सतराशे वर्ष, सोळाशे सतराशे वर्ष, की ह्याला नाव कसं पडलं, पुणे कसं झालं, पुनकवडी, पुण्यपत्तन आणि मग बोलीमध्ये पुणे. पुण्यातली मंदिरं हजार हजार वर्षांची आहेत. हे पुण्यापुरतं बोलतोय, माझ्यासमोर कितीतरी जागा सरकत जातात. तर तुम्ही नुसतं पुणे काय आहे तुम्ही बघा राव, मला नुसत्या पुण्यावर पुन्हा मध्यरात्रीपर्यंत बोलायला लागेल, कारण की जिथे मराठी भाषा म्हणून मराठी संस्कृती, ती आहे भारतीयच संस्कृती. हा, ही मी केलेली व्याख्या आहे, लक्षात ठेवा. मराठी संस्कृती कशाला म्हणायचं? मराठी भाषेमधून व्यक्त होणाऱ्या भारतीय संस्कृतीला मराठी संस्कृती म्हणायचं. ती आहे ती भारतीयच संस्कृती. आता त्याचं एक उत्तुंग शिखर म्हणजे ज्ञानोबा माऊली, इकडं होते की शेजारी आळंदी, संजीवन समाधी. आणि जन्मात कधी प्रेरणा जर झाली की ज्ञानेश्वरीचाही अभ्यास करावा किंवा आधी काहीतरी ज्ञानेश्वरीवरचं सोपं वाचावं वगैरे, इथंच झालं की चालू झाले. तुकोबाराय इथं शेजारी, ही मी बोटं अशी दाखवतो, इथे अशा दिशा येतील असं सांगतो मी. हे बसलो इथून असं इकडे आळंदी येईल. आणि ज्या देहूच्या डोंगरावर तुकाराम कीर्तन करत असत आणि त्यांची एक शिष्या बहिणाबाई, तिने लिहून ठेवलं की तुकोबारायांची गाथा म्हणजे मराठीतले वेद आहेत. आणि हे विधान शंभर टक्के बरोबर, ती ओवी आहे एक बहिणाबाईची, पण मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे की तुकोबारायांची गाथा म्हणजे मराठीतले वेद आहेत. पुन्हा मी इतकेच शेकडो विषय तुमच्याशी बोलतोय सत्तर मिनिटात, कारण की नुसतं तुकाराम या विषयावर बोलायचं झालं तरी मध्यरात्र. वाचन करत राहा, आपापला अभ्यास करत राहा, ते नुसतं तुकाराम इथे शेजारी झालं. मग जा येतं मानवाच्या इतिहासातलं दैदिप्यमान शिखर Shivaji Maharaj. मी तर त्या पेठेत वाढलो, मला ऑफकोर्स अभिमानच आहे. आणि दरम्यान तुम्ही कार्यकर्ता अधिकारी ऐकत असाल तर मी माझ्या आईकडनं माझं जे Shivaji Maharaj आणि संभाजी महाराजांशी नातं आहे ते सांगून झालं. की मला का वाटतं की मी एका बहुधा तो दुसरा तास असेल, जिजाऊ माहेरच्या जाधव, वडिलांचं लखुजी जाधव. आता जाधव हा सुद्धा बोलीमध्ये यादवचा तो मराठी उच्चार आहे. आणि हे यादव म्हणजे डायरेक्ट श्रीकृष्ण, म्हणजे घराणं नातं कोणाशी सांगताय? श्रीकृष्णाशी. तर त्या जाधव घराण्याची कुलदेवता, आपल्या भारतीय एक संकल्पना असते की प्रत्येक घराला एक कुलदेवता असते. तर जिजाऊंची कुलदेवता आहे माहूरगडची रेणुका माता. हां, ती धर्माधिकाऱ्यांची पण कुलदेवता आहे, माहूरगडची रेणुका माता. तुम्हाला मी खूप तऱ्हांनी जे सांगतोय की खरा भारतीय मराठी समाजही कसा जोडलेला आहे, मी जाता जाता कोण पण मुद्दा प्रचंड मोठा सांगतोय की ज्यांना मुळी आपल्याला तोडायचं आहे आपसात, कारण त्यांचा एजेंडा आहे, ते आपल्याला खरे असोत किंवा खोटे असोत पण तोडणारे फोडणारेच विचार सांगून आपल्याला एकमेकात ते विभाजित करतात. आणि हे करताना जोडणारे धागे सांगत नाही आहेत, बळकट करणारे, ताकद वाढवणारे. काळाच्या ओघात अशी एक लोकमान्यता आहे, लोककथा की जिजाऊच रेणुका मातेचा अवतार आहेत. आता मी याला श्रद्धा म्हणतो की जिजाऊंचं कर्तृत्व आणि Shivaji Maharaj आंना घडवलं, ध्येय दाखवलं, स्वप्न दाखवलं त्या जिजाऊ आहेत. पण ते पुन्हा इथं ही येईल दिशा. आणि कसबा पेठ, ते कसबा पुणे, कसबा म्हणजे छोटं गाव, कसबा हा शब्द अरेबिक आहे, फारसीमध्ये पण आहे, पण कसबा म्हणजे छोटी वस्ती. आणि ती भोसल्यांची जहागीर होती पुणे त्यावेळचं. शहाजीराजे होते बेळगावला, आपलं बंगलोरला, बंगळुरूला. मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं स्वप्न होतं, म्हणून गप्पणे ते पुढे सरकवायला दहा वर्षाच्या शिवबाला शहाजीराजेंनी आईबरोबर आणि आपले अत्यंत विश्वासू साथीदार देऊन पाठवलं. त्याच्या आधी पुणे आदिलशहानी लुटून बर्बाद केलं होतं, उद्ध्वस्त की शिल्लकच ठेवलं नव्हतं. नुसतं नाही, त्या काळी अत्याचार करण्याची परिसीमा म्हणजे गावाच्या गावं उद्ध्वस्तच की गेले मेले लोक सोडून डोंगर दऱ्यांमध्ये गाव उद-, पृथ्वीच्या पाठीनं होतं का नव्हतं. आणि अपमानाची पद्धत म्हणजे म्हणावं त्याला की गाढवाचा नांगर फिरवला, ते अख्खं गावच्या गाव केलं, कत्तल करून टाकलं, मारून सगळे जीवानिशी जमले ते लोक गेले पळून इकडं मावळ म्हणजे दऱ्याखोऱ्यात. आणि प-, पुण्यावरनं गाढवाचा नांगर फिरवला आदिलशहाच्या सरदाराने. पण मग दहा वर्षाच्या शिवबानी सोन्याचा नांगर फिरवला.
पुन्हा हे प्रतीक आहे की तू येऊन गाव उद्ध्वस्त केलंस, अत्याचारी तुझी राजवट, तू गाढवाचा नाही, हे बघ मी पुन्हा वसवतोय आणि आता सोन्याचा नांगर, की हे गाव कसं वैभव संपन्न होईल, आता सोन्याचा नांगर. आणि तीही आपली भारतीय पद्धत आहे की गाव वसवायचं. खरं तर लक्षात ठेवा, खरं म्हणजे कुठलंही काम करायचं जीवनात, आपली भारतीय पद्धत आहे की पहिलं एक आधी ईश्वराला वंदन, आईला वंदन, वडिलांना वंदन, गुरुला वंदन आणि आता कर काम. आपली एक पद्धत आहे ती म्हणजे मंदिराची स्थापना करणे, की मंदिर स्थापन करायचं. खरं म्हणजे कमी अधिक प्रमाणात जगात आहे बरं का सर्वत्र. असं मी किती तुम्हाला आज मुद्दे सहज जाता जाता सांगतोय की पार तुम्ही जगामध्ये ऑक्सफर्ड विद्यापीठ सुप्रसिद्ध आहे, हां, पण ऑक्सफर्ड विद्यापीठाचा प्रारंभ, हे ऑक्सफर्ड हे गाव आहे, गावाचं नाव आहे, लंडनच्या जवळच आहे ते. मध्यवर्ती एक आधी चर्च उभा केला आणि मग त्याभोवती विद्यापीठ उभं केलं. सेम केम्ब्रिज, सेम अमेरिकेतलं सुप्रसिद्ध हार्वर्ड विद्यापीठ, की हा जो कोणी हा जॉन हार्वर्ड असं नाव आहे त्याचं, आणि तो सोळाव्या शतकातला आहे तो. पण त्याने तिथे विद्यापीठ आणि शिक्षणाच्या कामाला सुरुवात केली, ते आधी एक चर्च. आणि आपली भारतीय श्रद्धा, ख्रिश्चॅनिटी आणि इस्लाम तसं मानत नाहीत हे सांगून आदराने सांगतो, पण आपली आहे की आहे तो ईश्वर एकच आहे, तुम्ही तो मंदिर काय, मशीद काय, चर्च काय, आपण म्हणतो ती सर्व ईश्वराचीच जागा आहेत, पण मशीद आणि चर्च तसं म्हणत नाहीत, एवढं मी स्पष्टपणे सांगतोय. कारण भोळसटपणा आणि बावळटपणा नाही पाहिजे. आणि की ये ताली एक हात से नाही बजेगी, ती बंधुभावाची ताली. तुम्ही लेको दिवस रात्र आमचा देव, आमचा धर्म, आमचा विचार सतत दिवस रात्र अपमान करत राहणार, जमलं तर व्हायलन्सच. आणि आपण मात्र म्हणायचं अरे नाही, अरे सगळा देव एकच आहे, अरे असं का करतोयस तू, आमची मंदिरं का तोडतोयस, पण सगळा देव, तसं गडबड नाही पाहिजे. खरं म्हणजे हे शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला कळवलंय बरं का. जमेल तेव्हा त्या एका पत्राचाही उल्लेख करा, मी आत्ता मला भाग पाडतोय की आत्ता नाही जायचं त्याच्यात. आणि मी तरी सांगतो की एवढा असून भारताने भारताने आपलं मन आणि संस्कृती सोडलेलं नाही, की भारत सांगतो आहे तो ईश्वर एक आहे, तुझ्या अंतःकरणात जोवर शुद्ध आहे तोवर तू, पण संकल्पना. त्यामुळे गाव वसवण्याची सुद्धा ही होती की आधी मंदिर, ते म्हणजे कसबा गणपतीचं मंदिर आहे आणि शिवाजी महाराजांचा वाडा बरोबर त्याच्या समोर आहे, मध्ये असा फक्त रस्ता आहे चाळीस फुटी. माझं लहानपण गेलं तिथे सर्व. मी त्या कसबा गणपतीच्या मंदिरात जायचो आवर्जून कीर्तन ऐकायला, बाकी जरा <coughs> आत्मचरित्र नाही सांगत मी, मी सगळं मिळून सांगतो की पुण्याकडे नुसतं डोळ्यासमोर पुणे ठेवलं तरी केवढा प्रचंड ऐतिहासिक वारसा आहे राव, तुम्ही पहा तुम्ही. त्यामुळे मी कसबा गणपतींसमोरचा लाल महाल म्हणजे जिथे शिवाजी महाराजांचं बालपण, हिंदवी स्वराज्याची प्रतिज्ञा घेतलेली, इकडं ही दिशा येईल रोहिडेश्वर, सिंहगड, हा अशी ही दिशा येईल. आणि पुणे नुसतं पाहिलं तरी मला, मी तुम्हाला सांगतो, मला नुसतं पुणे मध्यरात्र आणि मध्यरात्री मी बोलणं संपवताना सांगणार की this was introduction to Pune. हां, म्हणजे हां, कारण विसरू नका तुम्ही की बिलकुल शिवाजी महाराजांनी काम सुरू केलं हिंदवी स्वराज्य, ते इथूनच आहे. हं? आणि या देशावर आठव्या शतकापासून होत असलेले हल्ले सगळे परतवून लावून, ज्याचं नाव आहे की तलवार तळपली महाराष्ट्र महाराष्ट्राची, त्याचं नाव आहे मराठ्यांचा इतिहास. हां, इथून निघायच्या फौजा, पुण्यातून निघायच्या, दक्षिणेला उत्तरेला पुण्यातून निघायचं. तो दसरा आहे, दसरा हा सण, त्याला सीमोल्लंघन नाव आहे. आणि एकदम ऐतिहासिक सांगायचं तरी पहिले तर निदान शंभर तर वर्ष असे आहेत की जिथे हिंदुस्थानचं राजकारण पुण्यातून चालत होतं. साधारणपणाने सतराशे सतरा ते अठराशे सतरा हे ते शतक म्हणते मी. आपल्याला वीस शिकवणारा इतिहास अनेकदा आत्ता त्याच्यात, तरी मी त्याच्यात जात नाही आत्ता, त्याच्यात काही जातीपाती नाही आहेत काही. इतकी घाण आपल्याला मुद्दाम सांगितले हे स पुन्हा पुन्हा सांगतो, try to read the game and understand what is the game afoot. की यांना कसं फोडायचं, यांना आपसात कसं तोडायचं, यांना एकमेकाशी कसं लढवायचं, यांच्या जातीपातींना एकमेकाबद्दल द्वेष निर्माण करून कसे लढवा त्यांना आपसात. ओके, त्यामुळे पेशव्यांच्या काळाला म्हणायचं बामणांचा काळ, एकदम चुकीचं आहे, ठार चुकीचं आहे, लक्षात घ्या. मराठ्यांच्या जी, त्याला जर घटना हा शब्द वापरता येईल, कॉन्स्टिट्यूशन ऑफ मराठा एम्पायर, त्याचा सर्वोच्च प्रमुख म्हणजे आपला आत्ता कॉन्स्टिट्यूशनचा शब्द वापरायचा तर तो आहे हेड ऑफ स्टेट. हां, छत्रपतीच होते हेड ऑफ स्टेट. आणि जातीपातींचं काही भांडण नाही आहे बरं का. हे आत्ता ज्यांना, आत्ताचा ज्यांचा काही त्यांचा राजकीय तरी एजेंडा आहे किंवा देशाचे संस्कृतीचे शत्रू त्यांना जो फोडायचा आहे आपल्याला, आपली संस्कृती आपली भाषा हे हे निर्माण करतात. हे काही जातीपातींचं नाही. पेशवा छत्रपतीच्या हाताखाली होता, पेशवा नेम छत्रपती नेमायचे पेशवा, आणि जर छत्रपतींना पटलं नाही तर ते बदलू शकायचे पेशवा. बाळाजी बाजीराव म्हणजे थोरल्या बाजीरावचा मुलगा की ज्याला नानासाहेब पेशवा म्हणतात, अधिक सविस्तर आपापला अभ्यास करा. एक वेळ अशी आहे की जे राजकारण सगळीकडेच चालतात हो, तेव्हाही होती. तर हे होते सातारकर छत्रपती. कानतरी काड्या घातल्या की हा पेशवा तुमच्या विरुद्ध काहीतरी करतोय. इकडं पुण्यामध्ये ते कळलं नानासाहेब पेशव्यांना की छत्रपतींच्या मनात आपल्याबद्दल संशय आहे. हां, नानासाहेब पेशव्यांनी राजीनामा पाठवून दिला.
आणि आत्तासुद्धा जसं प्रोटोकॉल असतं ना, सरकारच्या एखाद्या पोस्टची खूण असते, बिल्ला असतो, ठीक आहे काहीतरी, तर तसं त्याही काळातले असायचे. तर चांदीच्या तबकात पेशवे पदाची वस्त्र म्हणतात त्याला. नानासाहेब पेशव्यांनी आपला राजीनामा आणि ही आणि हे म्हणलेलं आहे की तुमच्या मनात जर जरा जरी किलमिश आमच्याबद्दल असेल तर आम्हाला हे पेशवेपद नको, हे घ्या. आणि छत्रपतींनी पण दिलदारपणाने पुढे ते सर्व दूर करून नानासाहेबालाच कंटिन्यू केलं. आत्ता आपल्याला काही शक्ती मुद्दाम खुनशीपणाने हे जातींचा तोडणारा सांगायचा प्रयत्न करते. तरी माझा आत्ताचा मूळ मुद्दा आहे की मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, नुसतं पुणे विचारात आणलं आणि टुरिस्ट पोटेन्शियलसुद्धा, कारण पुणे ॲज हेरिटेज सिटी, वारसा पुण्याचा, आणि टुरिस्ट सर्किट करायचं झालं तर त्यामुळे हे Shivaji Maharaj मग पेशवे इथनं निघायचे. इथे जोवर मराठा म्हणवणारी शक्ती होती तोवर इंग्रजांना माहिती होतं की भारताच्या सार्वभौमत्वाला आपण धक्का लावू शकणार नाही. जे घडलं तो आपला त्यावेळचा <coughs> पराभव आहे, तो अभ्यास नीट केला पाहिजे. पुन्हा म्हण की आत्ता पुण्याचा वारसा नुसता शनिवारवाडा सात मजली होता. एल्फिन्स्टननी आदेश दिला की तोडून टाका तो. एल्फिन्स्टननी आदेश दिला की सगळे किल्ले पण तोडून टाका. का? एल्फिन्स्टन म्हणालाय की जोवर ते आहेत तोवर मराठी मनाला स्वातंत्र्याची प्रेरणा राहील. त्यांचं मन खचवायला की करून टाका सगळं उद्ध्वस्त, भ्रष्ट, नष्ट, उद्ध्वस्त म्हणजे खचतील मन. तो सात मजली असले जाळून टाकला इंग्रजांनी आणि आता जेवढा शिल्लक आहे तो. पण विसरू नका, एक तर मी तुम्हाला इतक्या गोष्टी मी आज जाता जाता सहज सांगतो, आहेत प्रचंड मोठ्या बरं का. महाराष्ट्राच्या आर्किटेक्चरचं शिवाजी महाराजांपासून पुढे एक वैशिष्ट्य आहे, आर्किटेक्चर ना बिल्डिंग्स बांधणे, आणि ते शिवाजी महाराजांपासून पुढच्या काळातलं आहे. काय आहे? मुख्य दरवाजा उत्तरेकडे आणि त्याला नावच दिल्ली दरवाजा. सर्वत्र हे हे आर्किटेक्चरचं वैशिष्ट्य आहे. कारण की शिवाजी महाराजांनी दिलेली दिशा विसरले नव्हते मराठे, की शत्रू जिथून येतोय तिथूनच खतम करायचा आहे, त्यासाठी दिल्लीवर प्रभुत्वही, दक्षिणेतही गेलेच की हो. आणि तंजावरकर भोसले तर दक्षिणेलाही तमिळनाडूलाही आजही त्या भोसले घराण्याचा अभिमान वाटतो. म्हणजे मला इतके सगळे मोहच बरं का माझे, मोहच माझे. माझा एक मित्र, तो पण नंतर यू पी एस सीला सिलेक्ट झाला आणि तोही आता रिटायर झाला आहे. तो म्हणतो मोहाला सामोरं कसं जायचं याचं माझं एकदम सिम्पल प्रिन्सिपल आहे. म्हणतो झाला मोह की पडबळी, झाला मोह की पडबळी. आता कशाचा मोह आहे त्यावर अवलंबून आहे हो.
मी जी पुढची बहुधा दोन मिनटं ज्या मोहाला बळी पडतोय, दोन हजार एकमध्ये माझ्याकडे एक दिल्लीत जबाबदारी होती मोठी, ती देशव्यापी होती, राजीनामा देऊन झालेला होता, पण एक त्यावेळच्या सरकारने मला सोपवली होती जबाबदारी. आणि त्यावेळी मी काही भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर काढली आणि मग भ्रष्टाचारावर कारवाई करायच्या भारताच्या संस्थेचं नाव आहे Central Vigilance Commission, C V C. हा कायदा आहे या विषयाचा, त्याचं नाव आहे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन. त्याचं हेडक्वार्टरही दिल्लीत आहे. आणि त्यावेळी संपूर्ण भारताचे व्हिजिलन्स कमिशनर होते एन विठ्ठल नावाचे थोर I A S अधिकारी. मला ते एक पंधरा एक वर्ष तरी सिनियर, एकाहत्तरची बॅच, एन विठ्ठल. एक मनात भरोसा होता की काळजीचं कारण नाही आहे, हे आपण जो काही भ्रष्टाचार बाहेर काढला त्याचे डॉक्युमेंट सगळे घेऊन त्यांना भेटू, दिले की ते त्यांचे सी व्ही सी पदाचे अधिकार वापरून करतील. म्हणून मी त्यांच्या पी ए वगैरेंची, ती एक सरकारी पद्धत असते अपॉइंटमेंट सेटअप करण्याची, ती झाली. मी भेटायला गेलो आणि सरांनी आधी बोलवलं. त्यावेळेला आत गेल्यावर सरांना, सर गुड मॉर्निंग, अकराची वेळ होती सकाळचे, तर सर गुड मॉर्निंग. सर म्हणले of course take your seat. आणि मी ते फाईल घेऊन सांगायला सुरुवात केली की sir this is about so and so, हां प्लीज होल्ड your breath, याला माहिती दिसतंय. मला म्हणले अविनाश मराठीत बोल. जरा जे दचकलो मी, आणि एकदम अस्खलित मराठी, सगळं मला माहिती की एन विठ्ठल तमिळनाडूतले, तमिळनाडू केडरचे पण, आणि थोर अधिकारी, कर्तबगार, प्रभावी, आता सी व्ही सी आहेत. आणि म्हणून मी त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोलायला जातोय, मला असं पहिलं बोलतोय तो अर्ध्यावर तो म्हणले अविनाश मराठीत बोल. मग त्यांनी सांगितलं की आमची फॅमिली मूळची मराठीच आहे. शहाजी राजेंबरोबर ज्या मराठी फॅमिलीज दक्षिणेत गेल्या ती ही फॅमिली. का त्यांचं नाव नार्वेकर आहे, विठ्ठल नार्वेकर. फक्त दक्षिणेत गेले, तिथे सेटल झाले, म्हणून शैली पण नावाची अशी दक्षिण शैलीची एन विठ्ठल. आणि तमिळही उत्तम आहेत आणि मराठी पण सोडलेलं नाही. चारशे साडेचारशे वर्ष झाली तरी असे सांगावेत तेवढे कमी आहेत. हे एका खात्याच्या त्यावेळी कॅबिनेट मिनिस्टर होत्या वसुंधरा राजे सिंधिया. आता वसुंधरा राजे मूळच्या सुप्रसिद्ध ग्वाल्हेरचं शिंदे घराणं, आणि विवाहानंतर राजस्थानात गेल्या. जे काय भलं बुरं उंच सखल राजकारण म्हटल्यावर सगळं चालायचं. तर त्यांची पण माझी एकदा त्याच वेळी तोच काळ भेट होती ठरलेली. आणि त्यावेळी मी आपलं गेलो, नमस्ते, आणि हिंदीतून बोलायला सुरुवात केली. तर सेम वाक्य, सेम, मला अर्ध्यावर तोडून त्या म्हणल्या अविनाश मराठीत बोल, तू माझ्या माहेरचा माणूस आहेस, हे वाक्य आहे.
आणि let me tell you, पोरांना कळलंय का नाही मला माहिती नाही, आजकालच्या पोरींनाही ऐका नाही मला माहिती नाही, पण स्त्रीनी एखाद्या माणसाला आपल्या माहेरचा माणूस म्हणणे is like the greatest of the honour. ती सगळ्यात जवळीक कशाची, तर ती स्त्री सांगते तू माझ्या माहेरचा माणूस आहेस. आणि माहेर म्हणजे पुणे, मराठी माणूस. आणि पुणे इथं शिंदेंची छत्री आहे, शिंदेंचं मूळचं गाव पण इथून जवळच आहे. नुसता पुणे घेतला तरी केवढा समृद्ध वारसा आहे. आणि जेवढ्या अलीकडच्या आधुनिक काळाकडे सुद्धा याल, हां, अख्ख्या जगावर जेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं, धाक होता, आणि सगळा भारत देश सुद्धा जेव्हा गलितगात्र पडला होता, तेव्हा पुण्यावर अत्याचार करतो म्हणून नेम धरून ओढावलाय रँडला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. नुसती फिल्मी घटना नाही आहे बरं का, ती रग दाखवून देते. ती ती रग काय चीज आहे. दोन दिवसापूर्वी माझी एक सभा होती तळेगाव, मोरया गोसावी संस्थान तिथेच होती. तर चाफेकरांचं मूळचं घर तिथे, ते पाहिलं मी. आणि चाफेकरांचा पुण्यातला वाडा इकडे जे नागनाथ पार म्हणून ठिकाण आहे, ते नागनाथ पारावरनं लक्ष्मी रोडला जायला लागलो तर डाव्या हाताला होता चाफेकरांचा वाडा, दगडी वाडा. आता अर्थात सगळे पाडून वेगवेगळं होतं, सगळं ठीक आहे, पण मग अरे चाफेकर इथले, नुसत्या चाफेकरांच्या सांगाव्यात तेवढ्या गोष्टी कमी आहेत. हां, लोकमान्य टिळक, किती नावं सांगू. आणि आहे का इतिहासात अभ्यासात लक्षात की काँग्रेसची स्थापनासुद्धा पहिले ठरलं होतं पुण्यात करायची. आणि का भाऊ पुणे का? कारण अख्ख्या भारताच्या राजकीय चळवळीचं केंद्र होतं पुणे. ते ऐनवेळी पुण्यात कॉलराची साथ आली, तर आता लास्ट मिनिटला कुठे करणार म्हणून पुण्याचं एक उपनगर सबर्ब म्हणून मुंबईला झाली ती. <laughs> हे ऑनलाईन जे मुंबईकर ऐकतायत त्यांना मी चावलो पुण्यात बसून. काही मुंबईकरांना पुण्याची ही गुणगान ऐकून त्रास होत असेल बरं का, कारण इकडं पुणे विरुद्ध मुंबई अशी सांस्कृतिक खुन्नस असते, ती वधूवर संशोधनावर अवलंबून आहे एवढंच. ठीक आहे. महात्मा फुले की ज्यांनी जाती व्यवस्थेला आव्हान दिलं, स्त्रीला जेव्हा कमी लेखलं जात होतं, बोले तैसा चाले, की पहिला आपल्या पत्नीला सन्मानाने शिकवलं, सन्मानाने विश्वासात किती बरोबरीची आहे, समान आहे, त्याकरता समाजाची बोलणी, अत्याचार सोसला. मग इथंच की हा असा इथे येईल दिशा ती. महात्मा फुलेंचा जो वाडा तो केलाय चांगला. आणि जिथे पहिली शाळा चालू झाली ती गेली अनेक वर्ष जरा कोर्टात होता, आता झालाय दूर, ते भिडेवाडा नाव आहे त्याचं, भिडे. आणि बाय the way Bhide म्हणजे ब्राह्मण बरं का, हे जाता जाता सांगून ठेवतोय. साधा सुद्धा पण ब्राह्मण नाही, चितपावन ब्राह्मण.
की जो महात्मा फुलेंचा सहकारी पण होता, आणि त्यांनी एकदम प्रेमाने आदराने शंभर टक्के मुद्दा मान्य करून की व्हायलाच पाहिजे मुलींची शाळा तुमच्या नेतृत्वाखाली. हे बघ, हे माझ्याकडनं छोटं, हे जे मी किती वेळा किती वेळा आजसुद्धा बोलताना म्हणतोय की इकडं महाराष्ट्रातल्या काही शक्ती ठरवून सामाजिक एकात्मता मुद्दाम तोडायला काही वेळा चुकीचा किंवा काही वेळा असा स्पिन म्हणतात त्याला, की असते एखादी घटना पण असं त्याला द्यायचा असा एक स्पिन, कलर किंवा इंटरप्रिटेशन, असं ते कितीतरी होईल. सगळा मिळून माझा काय चालला होता मुद्दा उदाहरणार्थ, की एवढं वैभव पुण्याला आहे.